नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या suresh dhas हे हे नाव महाराष्ट्राच्या वर्तुळात एका वेगळ्या अपेक्षेने आणि वेगळ्या उद्दिष्टाने पाहिलं जात आहे. जे पाहिलं जातं ते संदर्भ हा प्रशासनिक आहे, कारण प्रशासनाच्या ज्या पद्धतीनं त्यांनी प्रत्येक गोष्टीवर मर्म प्रत्येक मर्मावर बोट ठेवलं आहे, ज्या पद्धतीनं त्यांनी बीड जिल्ह्यातली ढवळलेली प्रशासन व्यवस्था आणि सर्वसामान्य माणूस या दोघांमधला अंतर दाखवून सामाजिक परिस्थिती काय विकोपाला गेलेली आहे, कारण या सगळ्या गोष्टीचा मर्मबंध हा सर्वसामान्य माणसासाठीच आहे ना. सर्वसामान्य माणूस जोपर्यंत या सगळ्या प्रक्रियेशी सरळ रेषेत चलत नाही, समांतर राहत नाही, तोपर्यंत या सगळ्या प्रशासनिक व्यवस्था सुदृढ आहेत. पण जेव्हा सर्वसामान्य माणूस याची सीमारेषा ओलांडतो आणि जेणेकेने एक अभय आश्रित व्यवस्था तयार होते, ती अभय आश्रित व्यवस्था ही समाजाला कोणत्या स्तराला आणून देतं त्याचं प्रत्यक्ष उदाहरण हे आजचा धगधगता बीड जिल्हा. वास्तविक परिस्थितीमध्ये सर्वसामान्य माणसाची ज्या पद्धतीने कोंडी आज बीड जिल्ह्यातल्या प्रशासनाने केली आहे ना, ती कोंडी खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची पण झाली का हे थोडा विवेचनाचा विषय आहे. कारण प्रत्येक गोष्टीचा मागोवा घेत असताना, प्रत्येक गोष्टीवर उकल करत असताना किंवा त्याच्या मुळापर्यंत जात जात असताना प्रत्येक गोष्टीत आपल्याला एकच भाग दिसतोय, लाचार जनता आणि चुस्त व्यवस्था. लाचार जनता आणि चुस्त व्यवस्था ह्याच्यासाठी म्हणतोय की ज्या पद्धतीनं सुरेश धसांनी आणि मसाजोगच्या ग्रामस्थांनी जे आरोप लावलेत ना, की ज्या पद्धतीनं जेल प्रशासन हे आरोपींचे चोचले पुरवत आहे, आरोपीचे म्हणतोय, त्याच्यात सुरेश कुटेही आले, वर्तमान संतोष देशमुख प्रकरणातले आरोपीही आले, आत्तापर्यंत ज्या काही घटना आणि घडामोडी घडल्या त्या त्यामध्ये राजकीय हस्त वरदहस्त असणारे प्रत्येक आरोपीपर्यंत हा विषय जातो. वास्तविक परिस्थितीमध्ये जेव्हा या सगळ्या गोष्टी जेव्हा या पटलावर येतात तेव्हा सर्वसामान्य माणसाची काय अवस्था होते. साधा सर्वसामान्य माणूस या ठिकाणी एन सी दाखल करायला जरी गेला ना, तर त्याच्या उलट तपासाची जी आकडेवारी आहे, ज्या पद्धतीची त्याला त्याची परिस्थिती भयावह होते, त्या परिस्थितीशी आजची ही परिस्थिती जर दोघांची तुलना केली ना, तर आपल्याला जमीन आसमानचं अंतर दिसेल. या जमीन आसमानच्या अंतरामध्ये खऱ्या अर्थानं ही प्रशासन व्यवस्था निर्माण कशासाठी झालेली आहे?
ज्या पद्धतीने लोकशाहीचे बीज हे सर्वजन हिताय सर्वजन सुखाय या पद्धतीची बोलमंत्र घेऊन आम्ही अंगीकारली, तर अर्थात या या अर्थाला आज ज्या पद्धतीचा अर्थ लावून आमची प्रशासकीय व्यवस्था तयार केली आणि प्रशासकीय व्यवस्था पूर्णपणे सलेंडर होणारी आहे. आज ज्या पद्धतीने प्रत्येक गोष्टीमध्ये प्रशासन व्यवस्थेवर बोट ठेवले जातात, ते बोट आज खऱ्या अर्थानं वर्तमान परिस्थितीमध्ये ज्या अंगी ज्या गोष्टीवर ठेवले पाहिजेत आणि जी व्यवस्था बदलली पाहिजे, त्यामुळंच बहुधा मला असं वाटायला लागलंय की आता धसांनी विषय उचललेला हा परिस्थिती बदलणारा विषय आहे की काय, की ज्या पद्धतीनं आज मल्टीस्टेटचा विषय रेंगाळत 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 हा तब्बल दोन वर्षाचा कार्यकाल उलटून सुद्धा आजही याला पटलावर आणता आलेला नाही आहे. महादेव मुंडे प्रकरण असेल, धारूरमधलं तीनशे सात म्हणजे मैंद प्रकरण असेल, सगळ्या प्रकरणाच्या गोष्टीत घुसलो तर हातात काय मिळतं? फक्त प्रशासन व्यवस्थेने दिलेला अभय. मग या सगळ्या गोष्टीसाठी सर्वसामान्य माणूस विठीस धरण्याचा तरी प्रयोग कशाला? द्या ना सोडून वातावरण, करू द्या जंगलराज, ज्या पद्धतीने व्यवस्था होईल त्या पर परिस्थितीने व्यवस्था. म्हणजे ह्या व्यवस्थेंना आपल्या परीनं आपल्या परिस्थितीनुसार आपल्यासाठी वापरण्याची जी पद्धत सुरू होईल त्याला काय लोकशाही म्हणता येईल का? मग या सगळ्या गोष्टींचा विचार आणि परिस्थितीची जी समर समानता आहे त्याचा विचार आज आम्ही केला पाहिजे. आम्हाला शंभूराजांची आठवण आता या छावा या चित्रपटाच्या निर जेव्हा प्रदर्शित झाला त्यानंतर आम्हाला शंभू महाराजांची खरी व्यथा कळाली. ज्या पद्धतीने त्या दिग्दर्शकांनी त्या शंभूराजांच्या अंगावर कशा कशा पद्धतीनं यातना दिल्या त्याची त्याची जेव्हा आम्हाला जाणीव होते तेव्हा आमच्या डोळ्यातले अश्रू थांबत नाहीत. मग अशा ज्या महत्त्वाच्या विषयांना, ज्या परिस्थितीला त्यावेळेस मोगलाईच्या अत्याचाराखाली होतं, तर आज पण या परिस्थितीला कोणाच्या अत्याचाराखाली आज ही प्रशासन व्यवस्था वावरते यालाच खऱ्या अर्थानं आता संशोधन करण्याची वेळ आलेली. प्रत्येक गोष्ट ही सर्वसामान्यासाठी, मूळ मंत्र सर्वसामान्यासाठी, पण वंचित आणि उपेक्षितच सर्वसामान्य आहे. त्यामुळं धसांनी जी काही प्रक्रिया हातात घेतली आणि ज्या पद्धतीने या गोष्टींचा छडा ना छडा लावण्याचा प्रयत्न सुरू आहे, कारण की प्रत्येक गोष्टीमध्ये बोलत असताना प्रत्येकजण धसांना वेगवेगळ्या पद्धतीने अडकवण्याचा प्रयत्न करतोय. कधी बापू आंधळे या विषयावर अडकवण्याचा प्रयत्न आहे, कधी मल्टीस्टेट विषयावर अडकवण्याचा प्रयत्न आहे. परंतु जेव्हा एखादा विषय समोर येतोय, समोर त्या पटलावर त्याची विवेचना व्हायला पाहिजे. त्या प्र अधीन झालेल्या प्रशासन व्यवस्थेची जी डामाडोल आहे त्या गोष्टीला सोडवलं पाहिजे आणि त्यानंतरच खऱ्या अर्थानं सर्वसामान्याला खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याचा श्वास आणि स्वातंत्र्य म्हणजे काय हे जाणवायला लागेल. आज प्रत्येक गोष्टीमध्ये गेल्यानंतर सर्वसामान्यांसाठी तीच अवस्था. दवाखान्याच्या रांगेपासून तर रॅशनच्या दुकानापर्यंत सर्वसामान्य फक्त भरडला चाललाय. व्यवस्थेच्या अधीन राहून त्याची अडकित्यासारखी परिस्थिती केली. एकीकडं प्रशासन व्यवस्था आणि एकी दुसरीकडं काय बोलावं आता त्याचं. अशा परिस्थितीत आज सर्वसामान्य माणूस जगतोय आणि त्या जगण्याला अर्थ देण्यासाठी आता या सगळ्या गोष्टी हा ढवळल्या पाहिजेत. आणि जोपर्यंत याच्यातलं खरं मंथन होऊन खरं विचार समोर येऊन जोपर्यंत सर्वसामान्य माणसाचा विचार हा प्रशासन व्यवस्था करत नाही ना, तोपर्यंत या जिल्ह्यातला कोणताच मार्ग, कोणताच विषय हा मार्गी लागू शकत नाही. प्रत्येक गोष्टीचा विचार हा माणसाने स्वतःसाठी आणि स्वतःच्या मतलबासाठी जर करायचा प्रयत्न केला असेल ना, तर सगळ्यात मोठी ही मानस मानवी जीवनाला दिलेली गल्लत आहे आणि अभिशाप आहे या स्वातंत्र्याच्या काळामध्ये. त्यामुळं आज प्रत्येक गोष्टीची मीमांसा करताना धसांनी ज्या पद्धतीने प्रशासन व्यवस्थेच्या संदर्भातून हात घालून प्रत्येक विषय ढवळून काढलाय, या ढवळलेल्या विषयाला आता तरी वरच्या प्रशासनाने पाहून खऱ्या अर्थानं कुठं कुठं या गोष्टीचे लूज फॉल्स तयार होत आहेत, कुठं कुठं याचे पाईप गळत आहेत याची तपासणी करावी आणि सर्वसामान्य माणसाला एक चांगल्या पद्धतीचा अभय आणि चांगल्या पद्धतीचं जीवन देण्याचा प्रयत्न करावा, एवढीच विनंती करतो. नमस्कार.